पाहूयात पुढची बातमी. पीक विमा कंपनीच्या मनमानीमुळे शेतकरी विम्यापासून वंचित आहेत. शेतकरी त्यामुळे कोर्टामध्ये गेलेले आहेत. विमा कंपनीला नोटी-, नोटीस देण्यात आलेली आहे. केळी लागवड केली नसल्याचं कारण देत विमा नाकारण्यात आलेला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी कोर्टात धाव घेतली आहे. शेतकऱ्यांकडून सत्तर कोटीहून अधिकचा विम्याचा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. दोनशे कोटींच्या घरामध्ये या विम्याची रक्कम प्रलंबित आहे. जळगाव जिल्ह्यामधील सहा हजार सहाशे शहाऐंशी शेतकऱ्यांना आपण केळी उत्पादक शेतकरी असल्याचं सिद्ध करण्यासाठी थेट न्यायालयामध्ये धाव घ्यावी लागली आहे.
आम्ही केळी लावली होती, पण पीक विम्याचा आम्हाला लाभ मिळाला नाही. अधिकारी असं सांगतायत की तुमच्या शेतात केळी नव्हती आणि काही शेतकऱ्यांना लाभ मिळाला, काही शेतकऱ्यांना मिळाला नाही.
काय मागणी आता आपली?
आमची मागणी आहे की आमचा पैसा आम्हाला परत मिळाला पाहिजे विम्याचा.
जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना केळी पीक विम्याचा लाभ मिळाला नसल्याने जवळपास सहा हजार सहाशे शहाऐंशी शेतकरी हे जळगावातील न्यायालयामध्ये त्यांनी या ठिकाणी दाद मागितली आहे. लवकरात लवकर केळी पीक विम्याची रक्कम मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. आपण बघू शकतात की हा भोकर परिसरातील हा शिवार असून या शिवारामध्ये शेतकऱ्यांनी या ठिकाणी केळी मोठ्या प्रमाणात लावली होती. मात्र केळी पीक विमा कंपन्यांच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांनी या ठिकाणी केळीच या ठिकाणी लावली नाही. जवळपास केळीचा पीक विम्याचा प्रीमियम भरून सुद्धा या शेतकऱ्यांना केळी पीक विम्याचा लाभ मिळाला नसून जवळपास सहा हजार सहाशे शहाऐंशी शेतकरी हे केळी पीक विम्यापासून वंचित आहे. जवळपास दोनशे कोटी रुपये घेणे हे शेतकऱ्यांचे बाकी आहेत सहा हजार सहाशे शहाऐंशी शेतकऱ्यांचे व लवकरात लवकर या केळी पीक विम्याचा लाभ या शेतकऱ्यांना मिळावा अशी मागणी शेतकरी संघटनेसह या ठिकाणी शेतकऱ्यांनी केलेली आहे व न्यायालयामध्ये या ठिकाणी याचिका दाखल केली आहे. नेमकं न्यायालय या संदर्भात काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.